तर सगळ्या अर्थाने अत्यंत भाग्यवान आहोत अमृतवाहिणी प्रवरा नदीच्या तीरावर आपलं शहर बसलेलं आहे आणि आज माळुंगी अशा नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे नदी ही खऱ्या अर्थाने अत्यंत पवित्र मानली जाते कारण सर्व संस्कृती जगातल्या सर्व संस्कृती ह्या नदीच्या काठी बसलेल्या आहेत नदी म्हणजे जीवन असतं आणि म्हणून आपल्या प्रवरा नदीनेच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं जीवन थोडलेलं आहे प्रवरा नदीच्यावर असलेला मंदाचा घरण इंग्रजांच्या काळात बांधलं गेलं त्यानंतर याच प्रवरा नदीच्या मुद्द प्रोग्राम म्हणून जे निवंडे धरण आहे त्याची निर्मिती आपल्या राज्याचे नेते माजी महसूल मंत्री मान्य बाळासाहेबजी थोरात यांच्या अथक प्रयत्नातून झालेली आहे त्यामुळे या प्रवरा महिने आपल्या सर्वांच्या जोडीमध्ये आर्थिक सामाजिक सांस्कृतिक अशी उन्नती घडून आणलेली आहे यावर्षी खूप चांगला पाऊस पडला जुलै महिन्यातच धरण भरत आलेलं आहे भंडारा धरण भरत आलेलं आहे निर्मिती धरण भरत आहे भरत आलेलं आहे त्याचप्रमाणे मावळी आणि सर्व ज्या देखील नदी त्या ठिकाणी वाहत आहे आणि त्यामुळे आपलं सर्व जनजीवन केवळ मनुष्य प्राणी सगळेच जनजीवन हे अत्यंत आनंदी झाले आहे सगळे शेतकरी आनंदी झाले प्रबंधित झालेले आहेत आणि हा आनंद व्यक्त करण्यासाठी आणि निसर्गाचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने आज इथे मोठा जनसमुदाय आहे आपला सर्व शहरातील ते उपस्थित राहिलेला आहे आपण प्रोग्रामाईचे आभार मानतो आहे निसर्गाचे आभार मानतो आहे ईश्वराचे आभार मानतो आहे की त्यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने निसर्गाची कृपा आपल्यावर झालेली आहे अशीच कृपा दरवर्षी होत राहो हीच मी या ठिकाणी परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो आणि या नदी ज्याप्रमाणे वाहत असते ती सर्वांना पाणी देते ती कुठलाही भेदभाव करत नाही व्यक्तीमध्ये करत नाही पशु प्राण्यांमध्ये करत नाही त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये सर्व समाजातील सर्व घटकांना जाती जन्माच्या घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला पाहिजे हीच खऱ्या अर्थाने ईश्वराची पूजा असते अशी पूजा करण्याचं सामर्थ्य प्रवारा माहिती आपल्या सर्वांना द्यावं मी प्रार्थना करतो आणि आज आपण सर्व प्रवर आणि माळुंदी आई या नद्यांच्या पूजनासाठी गंगा पूजनासाठी आज आपण इथे सर्वजण जरलेलो आहोत खरं अतिशय म्हणजे खूप चांगला पाऊस मागच्या दोन तीन महिन्यापासून म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झाला पा। पा आणि खूप चांगला पाऊस या दोन तीन महिन्यामध्ये झाला आणि आपलं धरणं सगळं झडलेले आहे आणि नदीला खूप खूप पाणी जे आहे ते आलेलं आहे तर पाण्याचं स्वागत नदीचं स्वागत आपल्या आईचं स्वागत आपण करत असतो दरवर्षी करत असतो आणि ह्या वर्षी सुद्धा आपण गंगापूजन केलं माळंगी आईवरती पण केलं प्रग्राम आईवरती पण केलं आणि खरंच जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की खूप साऱ्या संस्कृती ज्या आहेत त्या नदी नदी काठी बसलेल्या आहे आणि तसंच एक सांस्कृतिक शहर आपलं संगमनेर शहर आहे आणि आपला संगमनेर तालुका आहे आणि आपण सर्वजण देवाला मानणारे लोक आहोत आपण सर्वजण प्रत्येक म्हणजे जण एकामेकाबरोबर एक साथ एकजूट असं राहत असतो आपल्या संगमनेर शहराची ही ओळख आहे जसं नदी आपल्या नदीकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे नदी एक इतिहास घेऊन वाहत असते म्हणजे भंडारा सुरू केलेली ही नदी जेव्हा पुढे जाऊन समुद्रामध्ये पर्यंत पोहोचते ती प्रत्येक गावचा इतिहास हे ती पुढे जात असते तिचे संस्कार ती घेत ती पुढे जात असते आज आपण त्या संस्कृतीचं त्या नदीचं त्या आईचं आज इथे पूजन केलेलं आहे आज सर्व भाविक इथे आलेले आहेत मी सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझं दोन सब्त संबोधते